नमस्कार, मी प्रिया पद्माकर डाखोडे सावित्रीबाई फुलेंवरती माझी स्वरचित कविता सादर करत आहे. सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा पहिली मुलींची शाळा सुरू केली. आज मात्र त्याच भिडेवाड्याची दुर्दशा झालेली आहे. त्याविषयी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. भिडेवाडा पडलाय ओस, ज्या सावित्री मातेने यश दिलंय भरघोस स्त्रियांच्या शिक्षणाने. पहिली शाळा जर फार पूर्वी निघाली नसती, पहिली शाळा जर फार पूर्वी निघालेली नसती, बुरसटलेल्या लोकांनी तर मुलींना घरातच राबवली असती. बुरसटलेल्या लोकांनी तर मुलींना घरातच राबवली असती. सन्मान व्हायला हवा सावित्री आई फुलेंचा, सन्मान व्हायला हवा सावित्रीबाई आणि फुलेंचा. घ्या विडा हाती नवा, भिडेवाडा पूर्ववत करण्याचा. घ्या विडा हाती नवा, भिडेवाडा पूर्ववत करण्याचा. क्रांतीज्योती सावित्री आई, कळवळ स्त्री शिक्षणाची. क्रांतीज्योती सावित्री आई, कळवळ स्त्री शिक्षणाची. यास्तव कठीण कितीतरी, यास्तव कठीण कितीतरी, झेलली अन्याय शत्रूंची, झेलली अन्याय शत्रूंची. शेणमाती झेलली अंगावरी, शेणमाती झेलली अंगावरी. नेटकीचं पातळ दोन, नेटकीचं पातळ दोन, ओल्या पातळाने शिकवी, ओल्या पातळाने शिकवी, ज्वराला केले जवळ. हिला शौक नसे कपड्यांचा, हिला शौक नसे कपड्यांचा, फुले विचारात गडले. धुवून ओलेच घाली तात्काळ, धुवून ओलेच घाली तात्काळ. इतरत्र चौकशी करता कळले, इतरत्र चौकशी करता कळले, आजारी बघून म्हणे फुले, आजारी बघून म्हणे फुले, शाळेकडे दुर्लक्ष होईल. म्हणे साऊ दोन पातळे मिळाली, म्हणे साऊ दोन पातळ मिळाली तर ज्वर त्वरित जाईल, तर ज्वर त्वरित जाईल. पातळ शेणमातीने भरले, पातळ शेणमातीने भरले, त्या कारणे ज्वर आलेला, त्या कारणे ज्वर आलेला. ऐकता ज्वराचे कारण फुलेंचा स्वर गदगदला, ऐकता ज्वराचे कारण फुलेंचा स्वर गदगदला. दुर्दशा भिडेवाड्याची बघता, दुर्दशा भिडेवाड्याची बघता, भिडेवाडा आतून रडतोय, भिडेवाडा आतून रडतोय. म्हणे किती घडले इथे ज्ञानी, म्हणे किती घडले इथे ज्ञानी, आणि आज मीच कचरा झालोय, आणि आज मीच कचरा झालोय. अशी पत्नी धन्य सावित्री, अशी पत्नी धन्य सावित्री, महात्मा फुलेंची अर्धांगिनी.
नाव घेताच त्यांचं वदनी, नाव घेताच त्यांचं वदनी, उर दाटून येईल अभिमानाने, उर दाटून येईल अभिमानाने. जय सावित्री, जय महात्मा फुले. नमस्कार.